नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व
आज दिनांक आहे 10 एप्रिल 2025. शेतमाल गहू आवक 19 क्विंटल, कमीत कमी 2300, सरसंद्र 2551, जास्तीत जास्त 3050 रुपये क्विंटल जाते लोक. शेतमाल गहू जाते 2189, आवक 18 क्विंटलची, कमीत कमी 2375, सरसंद्र 2763, जास्तीत जास्त दर 3151 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक 14 क्विंटल, कमीत कमी 1950, सरसंद्र 2500, जास्तीत जास्त दर 3051 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लोकल आवक 104 क्विंटल, कमीत कमी 5475, सरसंद्र 5575, जास्तीत जास्त दर 5621 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक 8781 क्विंटल, कमीत कमी 5698, सरसंद्र 5859, जास्तीत जास्त 6105 रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक 3 क्विंटल, कमीत कमी 5600, सरसंद्र 6052, जास्तीत जास्त 6400 रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक 197 क्विंटल, कमीत कमी 6600, सरसंद्र 7023, जास्तीत जास्त 7146 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक 4639 क्विंटल, कमीत कमी 7000 रुपये, सरसंद्र 7260, जास्तीत जास्त 7404 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक 166 क्विंटल, कमीत कमी 6700, सरसंद्र 6959, जास्तीत जास्त 7218 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक 30 क्विंटल, कमीत कमी 5375, सरसंद्र 5586, जास्तीत जास्त 5798 रुपये क्विंटल. शेतमाल करडी आवक 11 क्विंटल, कमीत कमी 5971, सरसंद्र 6061, जास्तीत जास्त 6151 रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक 11,380 क्विंटल, कमीत कमी 3815, सरसंद्र 4270, जास्तीत जास्त 4447 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.